समोरच्या व्यक्तीला तुमची काही पडलेलीच नसते. ओके, म्हणजे तो त्याला हवं तसं वागणार, त्याचा जसा मूड आहे तसं वागणार, त्याला तुम्हाला हवं तसं नाचवणार थोडक्यात. ओके, ही ही कुठे आहे, ही तर आता ही मला तर सोडून थोडी ना जाणार आहे, ही कुठे जाणार आहे, ही माझीच आहे आता, वगैरे वगैरे. हा व्यक्ती काय माझाच आहे, सोडून थोडीच जाणार आहे. हे हे म्हणजे गृहीत धरणं असतं. यातच गृहीत धरणं असं असतं असं नाही, अशा अनेक बऱ्याच गोष्टी आहेत ज्याच्यामध्ये गृहीत धरलं जातं, टेकन फॉर ग्रँटेड धरलं जातं. हवं तेव्हा मग तो कॉल करेल, हवं तेव्हा मेसेज करेल, हवं तेव्हा त्याला वाटलं म्हणून तो बोलला, त्याला नाही वाटत तो नाही बोलणार, त्याला काही फरकच नाही पडणार. ही एक गोष्ट याच्यामध्ये येते. त्याला म्हणजे थोडक्यात काय, त्याला वाटतं तसं त्याने वागणं आणि मग कधी हात उचलणार, शिव्या देऊ शकतो, या या सगळ्या गोष्टी घडतात. म्हणजे सगळं सगळं काय असेल ते त्याच्या त्याच्या इच्छेनुसार. म्हणजे याचा तुमच्यावरती काय परिणाम होईल वगैरे याचा त्याला काही फरकच पडत नाही. हे गृहीत धरण्याची एक तुम्हाला अशी एक उदाहरणं सांगतो बघा. म्हणजे आणि तुमचा हा प्रॉब्लेम आहे की तुम्ही हे सगळं सहन करून घेता, ऐकून घेता, हा प्रॉब्लेम. आता एखाद्याने विचारलं की तुम्हाला टेकन फॉर ग्रँटेड घेतोय, गृहीत धरतोय, तर मी काय करायचं? तर ह्याच्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कशी आहे की तुम्ही हे सगळं खपवून का घेता? म्हणजे त्याने कानाखाली वाजवली तर तुम्ही पण वाजवणार, त्याने थप्पड मारली तर तुम्ही गप्प बसायचं, मारलं तर मारलं म्हणून, हे चुकीचं. आता पुढचा असा मुद्दा आहे की स्वतःला कमी अवेलेबल ठेवा अशा वेळी. असं जर कोण वागत असेल ना तर त्याला कायम त्याच्यासाठी अवेलेबल, त्याचा मेसेज आला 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 रे आला की लगेच रिप्लाय वगैरे असं करू नका. अशा माणसासाठी खूप कमी अवेलेबल राहा. म्हणजे तो एक मी काय म्हणेन की ते एक पंचवीस टक्केच अवेलेबल राहा. शंभर टक्के जर तुम्ही त्यावेळी अवेलेबल राहत असाल तर असं जर कोणी करत असेल तर पंचवीस टक्केच अवेलेबल राहा. त्यानंतर हळूहळू त्याच्या चुकीच्या गोष्टींना उत्तर द्या, त्याला तोंड द्या, त्याला बोलायला सुरुवात करा. हात उचलला तर माझा हात उचलू शकतो सांगा, तू शिवी घालतोय तर माझी शिवी निघू शकते सांगा. म्हणजे आपण वाईट वागायचं नाही आहे, तो माणूस सुधारण्यासाठी, त्याला त्याच्या चुका कळण्यासाठी या गोष्टी करणं गरजेचंच आहे. ह्या गोष्टी तुम्ही ट्राय करायला लागा. त्यानंतर असं आहे की तुम्ही गोड बोलला तर तुमचं तो कौतुक करणार नाही कधी. म्हणजे गिफ्ट दिलं तरी सुद्धा thanks नाही म्हणणार, असे पण काही महाभाग लोक असतात. तर मी सांगेन की हे असलं काही करणं बंदच करा. गिफ्ट्स वगैरे गेला उडत सगळे. गृहीत धरतोय हे बंद झालंच पाहिजे. तो जो गृहीत धरणं त्याचा आहे ते बंद झालंच पाहिजे. त्याच्यासाठी या सगळ्या गोष्टी तुम्हाला करणं गरजेचं आहे. आणि या दरम्यान तुम्ही जोपर्यंत ह्या गोष्टी सगळ्या ट्राय करताय तर या दरम्यान स्वतःवर जास्त फोकस करा. काम असेल, मग तुमचं स्टडी असेल, बिझनेस असेल, जे काय असेल, मेसेज करेल तेव्हाच कॉल करेल, तेव्हा बिझी राहायचा प्रयत्न करा. म्हणजे दाखवायला म्हणून नाही, खरंच तुम्ही तेवढे बिझी व्हा कामामध्ये. आणि तुम्ही कामामध्ये बिझी झालात तर ते करून दाखवलं तर खूप काही गोष्टी पुढे जाऊन पॉझिटिव्ह होऊ शकतात. त्याच्यापेक्षाही चांगलं कोणीतरी तुम्हाला भेटू शकतं. किंवा काय माझ्यासोबत जास्त दिवस राहणार नाही, याचा इंटरेस्ट वाटत नाही, आणि मग नक्कीच तो बदलेल. गोष्टी गोष्टी छोट्या छोट्या वाटतात, पण नक्की यावरती विचार करा. अशाच प्रकारचे तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असतील नात्यामध्ये पुढे जाताना किंवा रिलेशनशिपमध्ये असतील, एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर जे काही इश्यू येत असतील त्याच्यावरती आपण फोनवरती मी स्वतः बोलतो. माझ्या टीमचा व्हॉट्सअप नंबर खाली फ्लॅश होतो आहे, eight zero one double zero nine three nine three nine. या नंबरवरती तुम्ही काय करू शकतात की व्हॉट्सअप करू शकता आणि माझ्याशी बोलायचं आहे, माझी अपॉइंटमेंट घ्यायची आहे असा मेसेज करू शकता. लक्षात ठेवा, ही पेड कॉलिंग सिस्टम आहे, त्यामुळे याच्यासाठी तुम्हाला थोडेसे पैसे पेड करावे लागतात. याच्याबरोबरच ज्यांना हे शक्य नाही गोष्टी त्यांच्यासाठी एक स्पेशल पुस्तक आम्ही लॉन्च केलेलं आहे, नातं जपताना नावाचं ई बुक आहे. पी डी एफ स्वरूपात फक्त नव्याण्णव रुपयाला अवेलेबल आहे. त्याच्यामध्ये प्रेमात नातेसंबंधात येणाऱ्या प्रत्येक अडचणीवर खात्रीशीर उपाय सांगण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. लवकरच भेटू एका नव्या कोऱ्या व्हिडिओसह. तो tata, bye, take care.